ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
काल दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी पाणी पुरवठा टँकर पाण्याचा टँकर दिला गेला नसल्यामुळं त्यांचं असं म्हणणं होतं की मला टँकर मिळाला नसल्यामुळं त्यांनी इथं ऑफिसमध्ये येऊन, मुख्य कार्यालयात येऊन मला दमदाटी, शिवेगाळ केली आणि धक्काबुक्की करून मारण्या मारहाणीचा प्रयत्न केला. परंतु त्यांनी नोंद केल्या केल्या आमचे वाहन चालक टँकर घेऊन तिथं गेले. ते संबंधित त्या व्यक्तीला फोन केला, पण त्या व्यक्तीने चार तीन ते चार फोन झाल्यानंतर देखील फोन उचलला नसल्यामुळे पाणी नेमकं कुठं द्यायचं हे चालकाच्या लक्षात नाही आलं. म्हणून तिथनं त्यांनी सदर बाजारला ज्यांची मागणी होती तिथं पाण्याची गाडी घेऊन गेली.
सत्तावीस रोजी झालेल्या घटनेचा सर्व कामगारांच्या वतीने आम्ही निषेध करत आहे आणि यापुढे कोणत्याही कर्मचाऱ्याला दमदाटी व कामात हस्तक्षेप कुठल्याही नगरसेवकाने करू नये. आता सध्या प्रशासकीय राजवट लागू आहे, त्यामुळे नाग नगरसेवक कुठलेही निवडून न आलेल्यामुळे त्यांनी विनाकारण दमदाटी करणं आणि कुणाच्याही कामात हस्तक्षेप करणं हे चुकीचं आहे. याचा आम्ही सर्व कामगारांच्या वतीने निषेध करून आज आम्ही काम बंद आंदोलन सुरू ठेवत आहे. यापुढे गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांनी जे पण माफी मागत नाही सर्व कर्मचाऱ्यांची व त्या संबंधित कर्मचाऱ्यांची ती मारहाण केलेली चुकीची आहे. यापुढे अशा घटना घडणार नाही अशी माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन चालू ठेवणार आहे.